अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अर्ध्या मानधनाएवढी पेन्शन द्या, अशा प्रकारचे हे फलक तुम्हाला दिसत आहे. तर हे फलक आहे अंगणवाडी जे कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचं जो धरणे आंदोलन झाले त्यामधील एक फलक तुम्हाला दिसत आहे. तर आता सरकार यावर काय निर्णय घेणार आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित झालेली आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना रिटायरमेंटची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे. त्याचबरोबर एक आणखीन तुम्हाला हिंदी वृत्तपत्रामध्ये मी एक आर्टिकल आलेलं आहे ते सांगतो. त्यामध्ये जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना रिटायरमेंटनंतर एक ते दीड लाख रुपये मिळणार असल्याची चर्चा आहे. तर आता पेन्शन लागू होणार का किंवा मग एक ते दीड लाख रुपयेच मिळणार आता रिटायरमेंट झाल्यानंतर, आणि नवीन भरतीला सुरुवात होणार का, या सर्व गोष्टींचा आपण आढावा घेऊया या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला आर्टिकल दाखवून देतो की काय आहे आर्टिकलमध्ये आणि रिटायरमेंटनंतर खरंच पेन्शन सुरू होणार का, काय होणार, आणि हिंदीमधलं ते आर्टिकलसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी मी तुम्हाला दाखवून देणार आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हेच ते आर्टिकल आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता, राज्यभरातील अंगणवाडी सेविका करत असलेल्या मागण्यांना मोठे यश येण्याची शक्यता आहे. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांना लवकरच सेवानिवृत्ती आणि ग्रॅच्युइटी देण्याच्या विचारात आहे, ज्यामुळे या सेविकांना एक लाख पंचावन्न हजार ते एक लाख शहात्तर हजार रक्कम मिळू शकते. महत्त्वाचे म्हणजे हा लाभ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा दोघींनाही घेता येणार आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयाची शक्यता आहे. दरम्यान प्रस्ताव राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. लवकरच याबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीमध्ये राज्य सरकारमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नेमकी किती पेन्शन सेवानिवृत्ती द्यायची यावर मंथन सुरू आहे. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत महिला व बालविकास विभागाद्वारे हा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. निवडणुकीच्या तोंडावर मोठा निर्णय. वेतन आणि इतर सेवा सुविधांबाबत विविध मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत. याआधीही त्यांनी अनेक आंदोलने, संप, मोर्चे केले आहेत. आताही त्या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. मात्र आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तळागाळात काम करणाऱ्या वर्गाकडून होणारी आंदोलने आणि सरकारविरोधात तापले जाणारे वातावरण हिताचे नाही हे सरकार जाणून आहे. परिणामी निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची सरकार सूत्रांकडून माहिती आहे. राज्य सरकारने जर हा निर्णय घेतला तर राज्यभरातील जवळपास एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि जवळपास नव्वद हजार मदतनीस यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा लाभ मिळू शकतो. आता जाणून घेऊया पेन्शन म्हणजे काय आणि ग्रॅच्युइटी म्हणजे काय. तर पेन्शन या शब्दाचा अर्थ एखाद्या व्यक्तीला त्याच्या तिच्या आयुष्यासाठी निवृत्तीनंतर निवृत्तीनंतरच्या हप्त्यामध्ये दिलेली ठराविक रक्कम हे नियोक्त्याद्वारे प्रदान केले जाते, जी माजी कर्मचाऱ्यांना आणि माजी कर्मचाऱ्यांच्या हयात असलेल्या आश्रितांना संस्थेला प्रदान केलेल्या सेवांमुळे आर्थिक लाभ मिळतो. हा लाभ देणारी संस्था सरकारी संस्था किंवा इतर कोणतीही कंपनी असू शकते. ही एक दीर्घकालीन बचत योजना आहे. ही शाश्वत स्वरूपात आहे. आता बघूया ग्रॅज्युइटी म्हणजे काय. तर ग्रॅज्युइटीची व्याख्या निवृत्तीनंतरचा सामाजिक सुरक्षा लाभ म्हणून केली जाऊ शकते, जी कर्मचाऱ्यांना नियोक्त्याने आस्थापनांना प्रदान केलेल्या सेवांमुळे प्रदान केली जाते. सोप्या भाषेत सांगायचे तर ग्रॅच्युइटी ही ओळखीची खूण आहे. कर्मचारी जेव्हा विशिष्ट कालावधीनंतर नोकरी सोडतो किंवा निवृत्त होतो तेव्हा कंपनीमध्ये केलेल्या योगदानासाठी काही रक्कम एकरकमी दिली जाते. ही रक्कम या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला सेवेची वर्षे आणि शेवटचा काढलेला पगार यावर अवलंबून एकरकमी रक्कम दिली जाते, त्याला ग्रॅच्युइटी म्हणतात. तर पहा, आता निवडणुकी अगोदर तुम्ही आंदोलने संप केली, त्यावर सरकार काय निर्णय घेतला आहे अजून त्याबद्दलची काहीही माहिती आलेली नाही आहे. जर माहिती कुणाला आलेली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सेवानिवृत्ती नंतर एक ते दीड लाख रुपये मिळणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू आहे आणि लाभ कसा घ्यायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आपल्या पर्यवेक्षिका मॅडमकडे किंवा मग आपल्या बाल विकास जे विभाग आहे त्यांच्याकडे जायचं आहे. त्या विभागामध्ये जाऊन आपल्या अर्ज दाखल करायचा आहे की आता आम्ही या या वर्षी निवृत्त होणार आहोत आणि आमची अशा अशा प्रकारचे आम्ही जे कार्य आहेत असे केलेले आहेत, या या प्रकारचा संपूर्ण डेटा त्यांना सांगायचा आहे, दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला जे निवृत्ती जे पेन्शन आहे किंवा मग हे जे दीड ते दोन लाख रुपये ग्रॅज्युटीसारखे ते तुम्हाला मिळू शकतात. परंतु अजून आपल्याकडे ते लागू झालं की नाही हे अजूनही निश्चित नाही आहे. परंतु याबाबत याबाबत आपल्याच राज्यात नाही तर अलग अलग राज्यांमध्ये सुद्धा आता आवाज उठणं सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे त्यांच्या संप किंवा मुद बेमुदत मोर्चे किंवा असे काढून ते सरकारला ध्यान त्यांच्याकडे आकर्षित करत आहेत. एक मी तुम्हाला आर्टिकल दाखवून देतो, त्या आर्टिकलमध्ये आता बघून घ्या. हिंदी आर्टिकल आहे बिहार राज्याचं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी याबाबतची एक माहिती दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हेच ते पेपर कटिंग आहे ज्यामध्ये जे न्यूज आहे ते तुम्ही बघू शकता. प्रस्ताव, अंगणवाडी सेविका सहायिका को सेवानिवृत्ती पर एक मुश्त राशि मिलेगी. तर हा प्रस्ताव त्यांनी दाखल केलेला आहे. तिच्या सरकारने जे स- बाल महिला व बाल विकास विभाग आहे यांनी तुम्ही बघू शकता यामध्ये काय लिहिलेलं आहे. अंगणवाडी सहायिका और सेविकाओं को सेवानिवृत्त होते ही सरकार एकमुश्त सहायता राशि देगी. प्रत्येक अंगणवाड़ी सेविका और सहायता को निवृत्ति होने के बाद में एक से डेढ़ लाख रुपए तक की राशि प्रदान की जाएगी. तर बघा, अशा प्रकारचे हे आर्टिकल आले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना एकमुश्त राशी जे निधी आहे तो दिला जाणार आहे. एक ते दीड लाखापर्यंत निधी रिटायरमेंट झाल्यावर, सेवानिवृत्त झाल्यावर सरकार देणार आहे. परंतु हा जो आहे हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. जो समाज कल्याण विभाग आहे यांनी हा प्रस्ताव मांडलेला आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून, आणि ते मंत्रिमंडळात हा प्रस्ताव जाणार, त्यावर मंत्रिमंडळामध्ये चर्चा होणार आणि त्यानंतर काय निर्णय होणार हे त्याच्यानंतर माहीत पडणार आहे. परंतु हा प्रस्ताव तिथच्या समाज कल्याण विभागाने मंत्रिमंडळ मंडळाकडे पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा प्रस्ताव, ही योजना आणलेली आहे की आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना एकमुश्त किस्त रिटायरमेंट झाल्यावर त्यांना मिळावी अशी त्यांची योजना आहे. म्हणजे पुढे त्यांचं जे जीवनयापन आहे हे चांगल्या प्रकारे जावं हा त्यामागचा उद्देश आहे. जे रिटायर्ड होत असतात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पासष्ट वर्षानंतर रिटायर होत असतात, त्यामुळे त्यांना आता जीवनयापनकरिता काहीतरी रक्कम सरकारकडून मिळावी या आशेने हे जी योजना हे आणलेली आहे. सामाजिक जे तिथचं जे बिहार राज्यातले जे सामाजिक कल्याण विभाग आहे त्यांनी हा योजना, हा प्रस्ताव मांडलेला आहे. तर आपल्याकडे सुद्धा अशी योजना तयार करावी लागणार आहे आणि तुम्हाला सुद्धा या अशाच प्रकारे काहीतरी करावे लागणार आहे असं मला अंगणवाडी सेविकांना सांगायचं आहे, मदतनीस यांना सुद्धा सांगायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.